नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे गाजर घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, त्यांची साल काढून घेतलेली आहे आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता आपण हे सगळं गाजराचा हलवा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकायचं आहे. आता आपण हे सगळे तुकडे छोटे छोटे जे का कट केलेले आहेत ते आपण कुकरमध्ये टाकायचे आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया. छान असं आपल्याला तुपामध्ये गाजराचे तुकडे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. छान असे गाजराचे तुकडे आपले परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये तर इथे मी दीड वाटी दूध घेतलेलं आहे. आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आधी एक वाटी दूध टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी पुन्हा दूध टाकून घ्यायचं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आता कुकरच्या आपण तीन शिट्ट्या करायच्या आहेत. आपल्या कुकरच्या शिट्ट्या तीन झालेल्या आहेत. कुकरही थंड झालेला आहे. चेक करूया आपण. कुकर आपला छान असा थंड झालेला आहे. आता आपण त्याचं झाकण काढून घेऊया. आता आपल्या गाजराचे तुकडे शिजलेत की नाही आपण चेक करून घेऊया.
छान असे मऊसूत शिजलेले आहेत. मिक्स करून घेऊया. आता आपण एक बटाट्याचा मॅशर आणि त्या मॅशरने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे गाजर पूर्ण. सावकाश सावकाश करा, कारण खूप गरम असतं ते, आपल्या हाताला चटका लागू शकतो. त्याची वाफ आपल्या हातावरती येते, त्यासाठी सावकाश करा. छान असं आपलं मॅश करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकायची आहे. मी इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे, तुम्हाला कमी जास्त कसं गोड हवं तसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकणार आहोत. मी इथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत थोडेसे, ते मिक्स करून घेतले. आता इथे आपल्याला मावा टाकायचा असतो, पण माझ्याकडे मावा नव्हता, तर माझ्याकडे मावा बर्फी होती, तर इथे मी मावा बर्फी टाकणार आहे. तुमच्याकडे मा तुम्ही इथे दूध पावडरसुद्धा टाकू शकता दोन चमचे. आता आपण मिक्स करून घेऊया. आता इथे मी केशर इलायची सिरप टाकणार आहे दोन चमचे. मिक्स करून घ्यायचं आहे.
तर गाजराचा हलवा आपला तयार झालेला आहे. कशी वाटली व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला गाजराचा हलवा कराय करून दाखवलेला आहे. तुम्हीही नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. आपला दाणेदार हलवा तयार झालेला आहे. धन्यवाद.